अरे इधर आ गए. ए, ए, ए,
स्वागत आहे परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण रेंडे मामाच्या बांधकामावर आलो आहे. तर शेतामध्ये बांधकाम चालू आहे त्यांचं. हिच्यात एक साप गेला आहे, बघूया कुठला साप आहे. तर किसके अंदर है? पाइप के अंदर है क्या?
हाँ, अंदर गया वो.
इसके अंदर है क्या? कैसा है दिखने में? पकड़ो मोबाईल, आड़ा ही पकड़ना.
निकालना पड़ता क्या?
उधर से ही सारा दिखने में कैसा है?
काला नाग है वो.
पाइप के अंदर है या?
नहीं नहीं, पाइप के अंदर नहीं है, पाइप के बाहर ही हो. उधर से नहीं, इधर से है वो.
धामण है क्या? धामण है वो. बोला ना मैंने, धामण है.
हम्म, देख भी डाला तूने.
ये क्या है? हाँ, ये
सेंटर में.
हाँ, सेंटर में, उधर दिख रहा है, सेंटर में बम्बू के बिल्कुल सेंटर में.
पाइप निकालो ना एक.
वो वो गया, वो जा रहा, वो जा रहा, वो भाग रहा गया. उधर भागा दे भाई, उधर भागा दे, उधर, हाँ, उधर भाग दे.
भागने दो, मारू नका. ते काढून घ्या.
काट रिजानी फिर से ये ये मुंडी है, ये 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 साइड में, इधर अंदर गया, उधर तुम्हारे पैर की तरफ गया.
घ्या, निकाल, काढून घ्या. कुछ नहीं, निका- निकाल लो.
कितना बड़ा है देखो बोला. ये यहाँ से ऐसा जाएगा तो मैं आया बाहर घुस गया अंदर.
अरे इधर आ गए. ए, ए, ए.
पकड़े गए.
धामन बोलते का उसको? कितनी बड़ी है वो.
तर मित्रांनो, बघू शकता, हा एक धामण साप, शेतकऱ्यांचा खरा मित्र.
नजीक नजीक से निकालना.
हम्म.
ज़्यादा नजीक कटती नहीं.
लांबीला खूप मोठा असतो, त्यामुळे भीतीपोटी हा साप मारला जातो. तर हा खरा शेतकऱ्यांचा मित्र, सर्वात जास्त उंदीर खाणारा साप, बिनविषारी.
हम्म नाही नाही कान काय बघू शकता कसा पिळा मारला हाताला. इथे काम चालू असताना किसका आपका काय गेला लक्ष कोणाच गेलं
माझं
तुमचं का? काय नाव आहे तुमचं? तर इथं काम सुरू असताना गणेश भाऊ चिंचोरे यांचं लक्ष गेलं होतं. त्यांनी सूचना दिली की साप गेला म्हणून. इथं अडीअडचणीत हात टाकताना शक्यतो काळजीच घ्यायची. एकदम जर हात टाकला आणि तिथे साप बसेल असला तर चावणारच आहे, किंवा सापाच्या अंगावर पाय पडल्यावर साप चावतो. अशा दोनच वेळेस साप चावत असतो. तर काळजी घ्यायची. अडीअडचणीत हात टाकताना शक्यतो अडीअडचण ठेवायची नाही, कारण की सध्या पावसाळा सुरू आहे, तर सापांना बाहेर जागा नाही राहिली, त्यामुळे साप भक्ष्याच्या शोधात किंवा
भैया सटक के उधर आ जाएगा.
बोल नको.
भक्ष्याच्या शोधात किंवा कोरड्या जागेत घरात साप येणारच आहे. लांबीला खूप मोठा असतो हा साप, त्यामुळे भीतीपोटी या सापाला मारू नका. जवळील sarpmitra ला कॉल करून बोलवून घ्या आणि साप वाचवा, पर्यावरण वाचवा. आणि तुमच्या मनात जी भीती आहे सापाबद्दल ती पण दूर करून घ्या. दिसायला पोटाला पिवळा असतो पूर्ण, बिनविषारी साप धामण, इंग्लिशमध्ये इंडियन रॅट snake. केला आपण सुरक्षित रेस्क्यू रिंडे काका यांच्या कोट्यावरती. एक थैली द्या का राहू दे, इथं सोडून देऊ का?
हो बाबा,
याची काही भीती नाही. हा जर राहिला तिथं दुसरा विषारी साप येणार नाही. आता तुम्हाला या सापाची माहिती झाली.
पण लोक भितात ना मग.
हा नेल्यावर आता त्याला माहिती आहे, इथून धामण नेली की नाक पकडले, किती तीन नाक पकडले तुमच्या इथं.
हो, राहू द्या, खाली सोडून द्या.
लय दुरून आले वे.
ले जाते बा उधर छोड़ दे.
आता कसं आहे, मी सांगायला लागलो का तुम्हाला, ह्यो साप जर नेला तर इथं दुसरा कोणता साप येईन सांगता येणार नाही.
नाग
पण मग धामणीमुळे नाग येतो ना, नाही का?
धामणीमुळे नाही येत. धामण जर धरून नेली की नाग येते. आणि जिथून मी धामण नेली तिथं नाग पकडलेलेच आहेत.
हो ना मग, ते तर आहेच ना मग.
आता इथं तीन तीन पकडले.
हो, पण आता ही धावण सोडली इथं, पण नाग तर मग येईल का नाही?
धामण जर इथं असली तर धामण काय करायला लागली, सर्व उंदरं वगैरे खाऊन टाकायला लागली.
ते तर खाली बरोबर.
दुसरा सापाला उंदराचा वास येणार आहे का? मग
ती चावत नाही काही.
शक्यतो चावत नाही. पाय पडल्यावर साप चावते किंवा आपण चुकीच्या पद्धतीने धरताना किंवा नळात बसेल आणि आपण तिथं हात घातला तर विनाकारण साप कोणताच काय करत नाही. लावतात तुम्हाला हात या हा या,
पाय पडल्यावर पाय पडल्यावर कसं काय चालते?
पाय पडल्यावर चावणारच ना.
आता होते ना साहेब ना, आता सध्या ना जाऊ
हा आता भीतीच नाही ना हातात दिलं काय
नाही रे बाबा, दूरच आपण
धर ना मग तू.
लगाने का हात दबा ना मग.
बघा ना. अरे यार मुद्या मुद्या तुमच्याकडे काय सामने
बिना जहर वाला साप दबा ना मग.
नहीं.
बिनविषारी साप आहे, काही भीती नाही. ऐसा पकडो, दूसरी तरफ मत पकड़ो. हाँ, ये साप का एरिया है ना.
बंडीचा बंद करू का मग?
तर मित्रांनो, आता जो आपण अ, रेंडे मामा यांच्या कोट्यावर साप रेस्क्यू केला, धामण बिनविषारी, इंग्लिशमध्ये रॅट snake, शेतकऱ्यांचा खरा मित्र. पोटाला पिवळा, लांबीला खूप मोठा असतो, त्यामुळे भीतीपोटी हा साप मारला जातो. तर अ, या सापाला मारू नका. जवळच्या sarpmitra ला कॉल करून बस जवळच्या sarpmitra ला कॉल करून अ, या सापाचा जीव वाचवा, कारण की खरा शेतकऱ्यांचा मित्र आणि सर्वात जास्त उंदीर खाणारा हा साप आहे आणि बिनविषारी. माणसाला बघित बघितलं की लगेच लपून जाणार, पळून जाणार. या सापापासून आपल्याला कुठल्याही प्रकारची भीती नाही आहे. विनाकारण अ, साप कुठलाच चावत नाही. आपणच आपली काळजी घेतली पाहिजे. रस्त्यावर जसा ॲक्सिडेंट होतो तसाच सापावर सापाच्या अंगावर आपला पाय पडतो. पाय पडल्यानंतर साप आपल्याला चावणारच आहे. त्यामुळे सापाच्या अंगावर पाय पडला नाही पाहिजे ही काळजी घ्यायची आणि शक्यतो अडीअडचणी हात टाकताना काळजीपूर्वक हात टाकायचा. ठीक आहे, सोडून देऊया त्या सापाला आपण इथे समोर आणून.
तर इकडे जिकडं आहे आपला.
जाते असं. काही अडचण नाही, लगेच भीतीच नाही त्या सापापासून.
हे आहे इकडे जातो. वापस ती.
नाली ना, नदीच्या ना पूर्ण समोर जातील ती, काय अडचण नाही.